सांभळो प्यारे भाईयो, आजेर धन्य धन्य मनावा.
हा हा. अरे भाई वा वा.
शरीरात पवित्र परमात्मा नाम चिंतन भेगो.
शाबास.
कोणी काही आणि अब आरती करेरच म्हणजे वेळ बकळच वेगी.
खूप वेळ वेगी.
हाव.
हाव.
आणि या भजन काही बोले ना वेळ कोणी री.
छेनी छेनी.
गोईन शॉर्टकटेम बोलला.
हाव. हा पण वर्षाच कोणी बोलू मी बी.
तीन ताल पवने रो धागा मालक तारे. अरे अभिमाने रो वा वा. तीन ताल पवने रो धागा
मालक तारे होता.
अरे गुनो सुखी देखा
ना दे
तीन ताल पवने रो धागा
मालक तारे होता.
असे पापी नले हो करतानी प्रोग्राम कार्यक्रम मुद्दो लागो.
वा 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 वा.
हमारा दत्त भक्त वाघुसिंग महाराज याचे त्राती कार्यक्रम रबाये आणि जवळपास 32 वर्ष वेगळेचे कार्यक्रम आहे ना.
वा वा. असे काम वा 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 वा.
हनु अखंड हरिनाम सप्ताह दत्त नामेरो जय घोष.
शाबास. हो.
कोणी काही करतानी
वा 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 वा.
बोल बोल बोल. सेवा.
करतानी भक्तीपर भजन करा आपण, कारण आता भक्तीरो कार्यक्रम भक्तीरोच.
हव. हव. हाव मुद्दो भक्तीरो छ.
हाव कोणी काही आणि भक्ती આપણે वाघुसिंग महाराज करायचं.
हाव. शाबास. वा वा.
कोणी आरती करावं मग? काही के लागे भावीन भक्ती, भक्ती विना मुक्ती.
हो बळे बिना शक्ती बोलू नाही.
हाव भाव तो भक्ती वच.
हाव.
कोणी काही आणि भक्ती किती तो मुक्ती मळाच.
हाव हाव. जरूर मळाच.
ए का आवाज रोज रे भाऊ ए
हा सिटी वाजू देऊ नको.
आर तू सिटी
जरा कमी आवाज किती तरी चालेल थोडस.
हाव.
मी ठीक छ करतानी वो पवित्र परमात्मा वंदन करा.
हा. वा वा.
भक्ती किती हमार वाघुसिंग महाराज.
शाबास.
कोणी काही आणि असो भक्ती किती जसे साधू संत भक्ती करण चले गे.
हाव. हो. वा.
म्हणजे नाच के लागो संतन की महिमा रघुराही बविधि वेद पुराण पद गाई जबलक गंगा जमुना जलधारा तबलक आठल नाम रहे प्रभु तुम्हारा.
हो. प्रभु तुम्हारा.
करतणी जते लगू चांदा सूर्या तारांगण छ अमर छ.
वा वा. व तेलुगु नाम अमर रे वाळो छ.
सूरज से किरत बड़ी बिन पंखी उड़ जाए, ऐसी लक्ष्मी दातु की तो तीन लोकों में फिर जाए.
हो. फिरत जाय, किरत कब न जाय.
सूरज चली जाए लेकिन ये आपणे वागुसिंग महाराजेर कीर्ती कनाई जाय वाळ छेनी.
हो. छेनी छेनी.
आज हमार कीर्ती रेवाळ छ.
हाव हाव.
ये सीमारे माई, ये सीमेरे माई कोणी काही प्रभु दत्तात्रेय मूर्ती बसारण बकळ धन वेगे आणि सप्ताना जवळपास 32 वर्ष वेगे आणि चालूच छ.
वा. शाबास. हा. वारे बाबा. हो. देख. छ छ छ.
आणि आजी कतराकदन चालेवाळो छ वो भगवानेरो आशीर्वाद वंदून छ बाबा वर काही अंतन पार छेनी.
हो. वा. छेनी.
करतानी भक्ती पर भजन करायक.
हाव.
साधू संत हरि नाम गैरा भावे मा भावे मा देवे न भुलाए राम.
वा वा.
साधू संत हरि नाम
गुण गाय रे भावे मा भावे देवे ना भुलो.
साधू संत हरि नाम
गुण गाय रे भावे मा भावे देवे ना भुलाए.
वाजवडी वा खंजेरी कचरा तेर खंजेरी. हो साधू संत हरिनाम गाय रे.
भावे देवेन भुलाए.
कोणी काही गोविंद हा देवेन भुला नाके
वा वा वा. आपले ओवडा भलो तरी काम वो कोणी.
वागुसिंग महाराज शेन भुला नको.
हो. वा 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 वा.
केर तात्पर्य म्हणजे का सारी रात भजन करायला लगा नाको तम किंवा का भुला नाको सारी रात भजन करेन लगा नाको तो रात्री किमियाच ओरे सारू साधू संत हरिनाम गाय रे भावेम देवेन भुलाए.
कार. हाव. का. हो. वा. हाव. हो. भावे. वा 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 वा.
करताणी जेरो सो देखताणी भाव देवा भगतेन काम कराव हार गाडी गुण वरो गाव.
हो. वा वा वा. भावे मा भावे देवे ना भुलाए
वा साधू संत हरि नाम
गुण गाय रे भावे मा भावे देवे ना भुलाए.
ए भक्तिर महिमा नामी अन कळी
वारे
देवेलार लेंडा डोका जोळी जन देवेला बाटी खराय.
अरे भाई वा. गाय रे भावे मा भावे देवे ना भुलाए.
साधू संत हरि नाम
गुण गाय रे भावे मा भावे मा देवेन बुलाय रा।
हो हो, जसो नामदेव महाराज भक्ती करतो आपणे कतेरो नरसी नामदेवेरो.
हो. वा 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 वा.
हा वसोच भक्ती हमार बाबूसिंग महाराज भक्ती किदे कोणी काही आणि या जंगलेर माई देव वसाना के देव.
वा वा वा. हो. हो. शाबास.
हाव भगवानेर कृपाच भक्तीर महिमा नामियान कळी देवे लारलेन धाटो कचोळी जना देवेन बाटी खराव रे भावेम
छ छ छ. हो. हाव हाव. हो. देवेन भुलायो. वा वा वा. हो, काही बोलायचं बोल रे चांदणे मी.
जना उतराज कोणी जनाबाई ना ठेराए चोर
हाव. वारे भाई.
चोर लेगी करे देवे रो हार देव सुळे रो पाणी मा
हा भाई रे.
राय रे मा बावे मा देवेन बुलाय रा।
साधू संत हरी नाम.
गाय रे बावे मा बावे मा देवेन बुलाय रा।
हो हो भजन काय को जनाबाई न ठेराये चोर चोर लेगी केरे देवेरो हार ओन टांगा केरे सुळे पर पण देव सुळेरो पाणी बनायो रे भावे म भुलायो.
काही को. हाव. हा हाव. देख देख देख. देव भाव भुलायो.
हा उदराज कोणी वजी काय गो कुर्मदासेरी दशा देखन
हाव हाव. काही रा. हाव. वा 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 वा
दया वो पांडुरंगेन वानगार्या वानगार्या बजा देव पंढरी सोडन
वा भाई वा भाई वा.
आयो रे बावे मा बावे मा देवेन बुलायो रा।
साधू संत हरिनाम
गाय रे बावे मा बावे मा देवेन बुलायो रा।
वाजोडी वा. ए जरो जसो देखताणी भाव
क्या
देवा भगतेन काम कराव थोरा मुरली पदावर
वा पछे
गाय रे बावे मा बावे मा देवेन बुलायो रा।
साधू संत हरिनाम
गाय रे बावे मा बावे मा देवेन बुलायो रा।
वा वा वा. हो हो भाव बळे आकळे एरविना कळे आणि करतळी आवळे तैसा हरी.
हाव. तैसा हरी. वा वा.
ज्ञान दिने तो खूपच वच बाबा विषय वाढतो चालच.
हाव हाव. हो.
प्रेमेर माई भगवान भुलगेनी बापू एवढी भजनेम केला गो शिवचरण बापू केला गो प्रेमे मा वेगो देव भोळो रा भगती विना गेली कोणी
हाव. हावनी. हो. काही को.
मारो रा
वजी बावे मा वेगो देव
भोळो रे भक्ती बिना कने कोणी काळो
मीराबाईन लागो र कसो नांद प्रेमेरो छंद भजरी गोविंद.
वा वा.
वा जेर पिगी मरण कसो टळो
रे भक्ती बिना कोणी कळो मारो राम.
वजी प्रेम वेगो
बोलो रे भक्ती बिना कोणी कळो सोमागडेवा.
नामदेव भोजन ले जारो निवद खोकेरो नितो मरो.
देख देख
ए निवद बालकेन मळो
रे भक्ती बिना कोणी कळो मारो राम.
वजी बावे मवेगो
बोलो रे भक्ती बिना कोणी कळो आवे वा.
ए द्रौपदी सभामा पुकारी नगन वेगी वेगी रे धावारी.
देख दे वा वा.
वा आयो आयो मुरली ओ भगती
अरे भक्ती बिना कोणी कळो मारो राम.
वा ए बावे मवेगो
बोलो रे भक्ती बिना कोणी कळो सोमागडेवा.
ओ जना अत्रा प्रेमे माई भगवान भोळो छनी उतराज कोणी भावे मा भूल गो देवा लागे नी वरो थाव धावर जैन पाव.
हो हावा हावा काय रा देख दे वा वा.
वा शिव केव भज मुरली वाळो
क्या बात. अरे भक्ती बिना कोणी कळो मारो
वजी प्रेमे मा वेगो देव.
भोळो रे भक्ती बिना कोणी कळो ओ मागाडेवा.
हो मका के लागो भक्ती पर भजन करा.
हाव छ छ छ
आज भक्तीरो सप्ताह छ आणि भक्ती किदो करण वागू महाराज आता छ कोणी काही हे खेतेर माई सप्ताह बळाना को शिये माई काकड रे श्लोक तरी जारे कोणतीर कोणी काही आपण भक्ती परच बोल रे जाणी कोणी काही जना बापू के लागो के भजने मा रस पिवो रस
छ हाव हो हाव जंगलेर माही. हाव हाव वा वा. हाव हाव काय को कोयरा.
ए राम पिगो लक्ष्मण पिगो
बोल बोल.
वा वजी पिगी सीता मैरा रस पी वा जोडी वा.
वा वा.
जेता पीगो सुका भी पीगो।
शाबास। वा पिला। वा, वा। वा, वा।
वन पीगी श्याम का मैर।
रसा पियो रे पिया ना
रसा
पियो रे पिया ना।
नामा पीगो, सुदामा पीगो।
वा रे। वा, वा, वा।
कोनी काई गोविंद? वजी कुण पीदो?
हा।
हा, वन पीगी मीरा
बाई रे। राधा पियो रे पिया ना
रस
पियो रे पिया ना।
ओ, नामा पीगो, सुदामा पीगो।
पीगी मीराबाई रे।
मीराबाई रे रस पियो, पिये ना ओ कोई।
हाव, हाव।
दुर्वा पीगो, प्रहलाद पीगो।
शाबास।
वन पीगी जनाबाई रे।
राधा पिया ना
रस
पियो रे पिया ना।
गुरु ईश्वर सिंह भारी रस पीगो।
देख दे।
जलमेरो मरण चुकागो।
राजा पियो रे पिया ना
रस
पियो रे पिया ना।
हो, बस करता आपण।
हाव।
कोनी काई?
वा, वा।
पण बाई बापडी बेटीच वर एक गीत बोलला आणि आरती करला।
शाबास।
या मारो मुगे के आवडा मोगराए। वा। सावळे आवडा फूल या मारो।
हा।
वा, वा। वा, वा।
मुगे के आवडा मोगराए।
वा, वा।
ए सावळे आवडा फूल।
या मारो मुंगे के आवडा मोगराए। आ सावळे आवडा फूल। या मारो मुंगे के आवडा मोगराए।
वा, वा।
आ सावळे आवडा फूल।
या मारो कुणसो वीरा रंग रसिया ए।
बोल, बोल।
ओरे पगडी मराळो फूल या मारो।
वा, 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 वा।
कुणसो वीरा रंग रसिया ए।
शाबास।
ओरे पगडी मराळो फूल या मारो।
मुंगे के आवडा
वा नगार्या.
मोगरा ए.
अरे भाई वा वा.
चावळे आवडा फूल या मारो.
वा.
ए मुंगे के आवडा मोगरा ए.
वा भाई वा.
चावळे आवडा फूल.
हो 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 हो. या मारो मुगे की आवडा मोगरा, ओम चावळे आवडा फूल.
सावळे आवडा. देख देख देख.
कोणी काय गोविंद?
हव
ओम राई आवडा फूल.
हो.
हायनु का केगी बाई? कोणी काय वात्रा फुलो केन इतिहास उंडोच.
का का
जरा मन जल्दी चान्स मिळवतो तो के देवाळतो अब, पण शॉर्टकट बोला.
हव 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 हव.
कोणी काय? या मारो कुणसो वीरा रंग राशिया, ओरे पागडी मराळो फूल.
राळो.
काही शेराई रे बाई हो ना.
वा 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 वा.
कुणसो वीरा केलाग?
कुणसो?
या मारो वागू वीरेणा रंग राशिया ए,
वा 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 वा.
ओरे पागडी मराळो फूल. या मारो
क्या बात. आहा.
मेघा वीरेणा रंग राशिया ए, ओरे पागडी मराळो फूल.
अरे भाई वा वा.
या मारो मुंगे के आवडा मोगरा ए.
वा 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 वा
चावळे आवडा फूल या मारो.
वा जोडी वा.
ए मुंगे के आवडा मोगरा ए.
वा भाई.
चावळे आवडा फूल.
वीरा तारी कुणसे रंगेरी पगडी रे.
बोल बोल.
वानगार्या मजा मजा जोरे. ओम कुणसे रंगेरो फूल वीरा तारी,
क्या बात.
कुणसे रंगेरी पगडी रे.
वा भाई वा भाई वा वा.
ओम कुणसे रंगेरो फूल या मारो.
या मारो मुंगे के आवडा मोगरा ए.
वा वा
चावळे आवडा फूल या मारो.
वा जोडी वा.
ए आवडा मोगरा ए.
हानू हानू.
चावळे आवडा फूल.
हो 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 हो. वीरा तारी कुणसे रंगेरी पागडी, ओम कुणसे रंगेरो फूल.
हो. मोभी.
हायनु फूल आयो करताणी आणि बाईरो गीत बोले करताणी जरसे हमार विठ्ठल महाराज सवांगो लागो.
हा हा. हो.
ये हमार सरपंच साहेब है ना, वो चुले कंती धाटो आयच आणि आबू कतरा दचको विचारो.
वा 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 वा. क्या बात. हो
सोयर सोयर काढ रोज.
बाबा बाबा ठीक छ, धन्यवाद.
हो.
हमारा हरिभक्त परायण विठ्ठल महाराज रेवाळो चोंडी कोणी काही वो सरपंच साहेब समिती 51 रुपयावर पारितोषिक आहे.
धन्यवाद धन्यवाद. वा. शाबास. हव
धन्यवाद धन्यवाद. आणि चालू विषय सुरुवात. गोविंद काय केला रे?
हो. काही.
विरातारी रातडे रंगेरी पगडी रे,
हा हा. वा वा.
वा वा. बोल बोल.
ओमा पिळे रंगेरो फूल वीरा तारी.
हा हा. वा वा.
रातडे रंगेरी पागडी रे.
बोल बोल.
ओम रंगे रंगेरो फूल.
या मारो मुगे के आवडा मोगराए. आ तावळे आवडा फूल या मारो.
वा वा.
हे मुगे के आवडा मोगराए.
वा वा.
तावळे आवडा फूल.
हो, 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 हो. वीरा तारी कुणसे रंगेरी पागडी, ओम कुणसे रंगेरो फूल.
हो.
वीरा तारी रातडे रंगेरी पागडी, ओम रंगे रंगेरो फूल करतणी हमारो प्रेमी भजने हमका श्रेवाळो मेघनाथ फुलसिंग चव्हाण, पवार, पवार, ये हमार पवार साहेब समुती
वा वा.
लाव.
21 रुपया पारितोषिक करतानी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चालू विषय सुरुवात. एकच कडी रेगीच आणि भजन येगो.
हो.